भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असणाऱ्या पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील शिक्षकांचे विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू होते. तसेच प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे अनेक प्रश्न प्रलंबित होते. अशा कार्यालयीन दिरंगाई विरोधात आमरण उपोषण सुरू होते. या उपोषणाची दखल घेत माननीय सचिनजी जगताप साहेब, माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार केला. त्यानुसार प्रलंबित माध्यमिक शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेला मंजुरी आणि शालार्थ I D साठी शिफारस देण्यात येणार असल्याचे लेखी व तोंडी आश्वासन देत उपोषण स्थगित करण्याचे आवाहन केले.
बंधनकारक हा जो शब्द आहे ना, तो या जी आर मध्ये वा- वापरलाय, पूर्वीच्या जी आर मध्ये नाही येतो. फक्त दोन पेपरची नावं आहेत, तर त्या दोन मधले एखादं जरी असेल तर कंटिन्यू राहू शकतो. आपण कसं युक्तिवाद करून ते I D पण जनरेट करू शकतो. पण तो त्यांचा विषय आहे, कोणाचा? डिवायडिंगचा, माझा नाही आहे. फक्त मी तिथं काय करेन एवढं सांगतोय मी तुम्हाला सर्वांसमोर, ठीक आहे. आणि बाकी या अकरा जणांनी निश्चिंत राहू द्या, यांना जाऊ द्या घरी बिनधास्त. मी हे सतरा तारखे करायला लागलेत ना.
या आवाहनास प्रतिसाद देत आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सर्व माध्यमातील शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत जे प्रशासन अधिकारी, प्राथमिक शिक्षण मंडळ मनपा सोलापूर यांच्याकडील मान्यतेबाबत संस्था संचालित प्राथमिक शाळेचे मान्यता न मिळालेले शिक्षक पंधरा दिवसात याची मान्यता न दिल्यास मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ समोर पंधरा दिवसानंतर आमरण उपोषण करण्याचे ठरले. माध्यमिक शाळेतील व कनिष्ठ महाविद्यालयातील माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी शिफारस केलेल्या शालार्थ I डीबद्दल मान्यता न दिल्यास शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे येथील कार्यालयासमोर शालार्थ I D न मिळालेल्या शिक्षकांचे आमरण उपोषण करण्याचे ठरले आहे. या अनुषंगाने माननीय माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिनजी जगताप यांनी उपोषणस्थळी भेट देऊन वरील सर्व आश्वासनाप्रमाणे कामाची पूर्तता वेळेत करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. याप्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव व विश्वस्त माननीय सचिव दशरथजी गोप, विश्वस्त विजयकुमार गुल्लापल्ली, कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, पर्यवेक्षक मल्लिकार्जुन जोकारे, सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल, उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, जे जे बिटला प्रशालेच्या मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल, तसेच रा ना बोमड्याल प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक व्यंकटेश पोटाबत्ती, रा न इप्पाकाल प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नागेश खुणे, नारायणराव कुचन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पुलकेशी संघा या प्रसंगी उपस्थित होते.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक व प्राथमिक शाळेतील गेल्या तीन चार वर्षापासून अनेक शिक्षकाच्या मान्यता व शालार्थ I D यासाठी प्रलंबित असलेल्या प्रश्नासाठी गेल्या वीस दिवसाखाली मान्य जिल्हाधिकारी यांना नोटीस देऊन या प्रशासन अधिकारी, मनपा शिक्षण मंडळ, माध्यमिक शिक्षण अधिकारी व उपसंचालक पुणे विभाग यांच्याकडील प्रलंबित प्रश्नासाठी येथे उपोषण बसण्याची शिक्षकांनी एकमताने निर्णय दिल्या कारणाने त्या संस्था म्हणून आम्ही आमचं कर्तव्य म्हणून संस्थेतर्फे पाठिंबा दिलेला होता. काल दिनांक एक मे रोजी दुपारी तीन वाजता पाच जणां शिक्षकांनी आमरण उपोषण व चौतीस जणांनी चक्र उपोषणास बसले होते. त्यास अनेक स्तरातून, वृत्तपत्रातून, मीडियातून, माध्यमातून व चॅनल माध्यमातून, राज्य स्तरातून बरचसा पाठिंबा गेल्या एका चोवीस तासात भरपूर प्रतिसाद मिळाल्यामुळे शासन व अधिकारी वर्गात जागरूकता झाल्यामुळे आज माध्यमिक शिक्षणाधिकारी श्री सचिन जगताप साहेब यांनी प्रत्यक्षात भेट देऊन लेखी आश्वासन लेखी आश्वासन म्हणण्यापेक्षा सदर कामाची पूर्तता आम्ही सात आठ दिवसात पूर्ण करू असे लेखी पत्र निवेदन दिलेले आहे. यामुळे जवळजवळ अशांत काय होईना पन्नास टक्के शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न सुटलेले आहेत. त्यापुढील प्राथमिक शिक्षणाधिकारी मनपाकडील आठ जणांची मान्यता व पुणे विभागाकडील उपसंचालक यांच्याकडे शालार्थ असलेल्या प्रलंबित प्रश्नासाठी आम्ही उद्या सोमवारी त्यांना नोटीस देणार आहोत. मनपा शिक्षण प्राथमिक सोलापूर यांना, प्रशासनाधिकारी यांना पंधरा दिवसात जर आमचे प्राथमिक शिक्षकांचे प्रश्न सोड सोडतील मनपा शिक्षण मंडळ येथे पुन्हा तेथे आमरण उपोषण केले जाईल व उपसंचालक पुणे विभाग पुणे येथे शालार्थ आयडीचा प्रश्न पंधरा दिवसात नाही सोडल्यास तिथेही उपोषणास आमचे शिक्षक बसतील. येथील जवळजवळ पन्नास टक्के शिक्षकांचं आज माध्यमिक विभागाकडनं प्रश्न सोडवण्यात आले. त्यामुळे माध्यमिक शिक्षण अधिकारी यांचा मी धन्यवाद मानतो व यापुढेही सर्व स्तरातून जे लोकातून पाठिंबा मिळाले, वृत्तपत्रातून म्हणा, चॅनल माध्यमातून म्हणा, आपल्या सर्व संपादकाकडून मान्यता मिळाली असल्या चांगल्या प्रश्नाला आपण प्रतिसाद दिला. सर्व पब्लिक लोकांचे मी आभार मानतो संस्था म्हणून.